चल बाई, भांडे घासून घेतो पहिले. किती मोठे भांडे आहे, किती मोठे भांडे आहे. भांडे घासून घेतो पहिले, पटकन स्वयंपाकाला लागून जातो मग. तोपर्यंत डाळ भात होऊन जाते आणि आलू वांग्याची भाजी करतो. आणि असं करतो, बासंतीच घोटतो, नाही तर बासंतीच घोटून घेतो, नाही तर मग श्रीखंड बोलावून घेतो. आता शुभम काय कसं समजा आता राखीसाठी आला ना तो, तर आई म्हणतच तसं म्हणा की काही गोडधोड करते भावासाठी, तर पाहतो मग कसं होते तर, नाही तर श्रीखंड बोलावून घेतो, तर श्रीखंड आवडतेच त्याला. हो, श्रीखंडच बोलावून घेतो.
प्रिया, ए प्रिया, बायको, ए बायको, कुठं आहेस?
अहो, इकडे आहे मी, किचनमध्ये आहे, इकडे या तुम्ही.
अगं प्रिया, काय करत होती तू? काय करत होती? शुभम कुठे गेला?
अहो, मी स्वयंपाक करत होती आता. आणि या पिशवीमध्ये काय आणलं तुम्ही?
अगं प्रिया, याच्यामध्ये पनीरची भाजी आणली मी शुभमसाठी, तसं म्हणजे सर्वांसाठीच आणली मी, दोन प्लेट आणली. सर्वांचं होऊन जाईल ना दोन प्लेटमध्ये. आणि थोडीशी काही घरची भाजी बनव म्हटलं. चला आता घरीच काय घरची काय म्हटलं, आता काहीतरी नवीन भाजी घेऊन जावं म्हटलं शुभम आला तर.
अहो, रेडीमेड भाजी कशाला आणली तुम्ही? मग पनीरचीच आणायची होती तर मग पनीर आणायची असती ना, मी बनवली असती घरी भाजी. सर्वांना कशी म्हणजे भरगच्च खाल्ल्या गेली असती. आता एवढी दोन प्लेट भाजी आणली, कोणाकोणाला पुरणार आहे?
अरे प्रिया, मला वाटलं कधी बनवशील तू भाजी, कधी काय, म्हणून मी रेडीमेड घेऊन आलो.
ठीक आहे. का हो, मग स्वीटमध्ये काय बनवू? स्वीटमध्ये मग काय श्रीखंड आणता का तुम्ही?
आता मला विचारते काय बनवू आणि तूच सांगते श्रीखंड आणता का तुम्ही? म्हणजे मला विचारायचा फायदा काय आहे मग? मग तुझं पहिले ठरलं श्रीखंड आणायचं तर श्रीखंडच घेऊन येतो.
अहो अहो अहो, तसं नाही ना हो. जसं म्हटलं आता श्रीखंडच घेऊन या म्हटलं म्हणजे कसं म्हणजे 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 अरे म्हणजे मला असं म्हणायचं होतं, तुम्हाला विचारायचंच होतं मला, पण जसं म्हटलं श्रीखंड कसं म्हणजे पटकन आणलं जाते आणि पटकन मग म्हणजे होऊन जाते. दुसरं मग काय श्रीखंड हे दुसरं काय आणणार मग, है ना? आणि तसं पण शिवमला श्रीखंड आवडते म्हणून म्हटलं मी.
हा ठीक आहे, ठीक आहे, श्रीखंड घेऊन येतो मी, गंमत केली मी तुझी. बरं ठीक आहे, आता ते भाजी आणलीच, आता आता करतो स्वयंपाक पटापट. मी श्रीखंड घेऊन येतो. असं करतो, शुभमला पण देतो सोबत आणि श्रीखंड घेऊन येतो. आणि आई कुठे गेली?
हो, न्या ना त्याला, एकटा बोर होत आहे हो तो. आहे तो रूममध्ये आहे, आपल्याच रूममध्ये आहे, आराम करत आहे. आणि आई मंदिरात गेले.
हा बरं बरं, देतो मग त्याला मी सोबत.
मम्मी, ए मम्मी, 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 पप्पा, अजय.
अरे मनीषा, घरी कोणी दिसून नाही राहिलं. तू फोन लावला होता ना मगाशी तुझ्या आईले? काय म्हणे मग आई? घरी आहे म्हणे ना?
हो मामा, मम्मी आतमध्ये असेल ना. बसा तुम्ही, बसा, पाणी आणते मी तुमच्यासाठी.
अरे मनीषा, मामा, या या या, बसा.
अरे अजय, मम्मी कुठे गेली रे? मम्मी, पप्पा, हां, कोणी दिसत नाही आहे घरात.
अगं दीदी, मम्मी येते. मम्मी शांता काकूकडे गेलेली आहे. बस ना, बसा मामा, बसा.
हो मामा, बसा, मी पाणी आणते तुमच्यासाठी आणि चहा ठेवते.
हो बाई हो, आण पाणी आण आणि चाय ठेवून दे. तुझ्या आईले अजय फोन लावून दे ना, फोन लावून दे तुझ्या आईले, मामा आले म्हणा.
हो हो, मी लावतो, फोन लावतो मी, बसा तुम्ही.
काय हो शांताबाई, तू नाही गेली का व राखी बांधायला त्या भावाले? तू नाही गेली? अव मोना, चालली ना आता, बस आता जातोच. बबनाचे बाबा आले घरी की जातो मग आम्ही. कसं दोघंजण जातो सोबत सोबत आणि बस राखी बांधून मग सकाळी वापस, थांबत गिंबत नाही. आईचा सकाळपासून नांदा चालू आहे, सकाळपासून फोन येऊन राहिले माझ्या आईचे. आणि झाले असतील 7-8 फोन तिचे, कधी येतं कधी येतं कधी येतं कधी येतं, नांदाच लावून राहिली. जातो म्हटलं उभ्या उभ्या राखी बांधून चालली येतो. हो का हो शांताबाई, खरंच बिचारी काय माय असली तरच माहेर राहते पण हा काय ना आता माय आहे तर फोन लावते तुले घडी घडी. मला तर माहीच नाही हो. माई माय जाऊन तर 10-12 वर्ष झाले. तसं माझे भाऊ भाऊजाई लय चांगले आहेत म्हणा. अन माझा भाऊ तर आज येऊन राहिला मनीषाला घेऊन, तर त्याला राखी बांधणं होते, मनीषाचे रक्षाबंधन होऊन जाते. जाऊ दे काय आहे आता, है ना. माय नाही पण भाऊ भाऊजाई चांगले आहेत माय. नाही व मोना, असं काही नाही. माय आहे तोपर्यंत माहेर आहे असं काही नाही. भाऊ भाऊजाई चांगले असले की शेवटपर्यंत माहेर राहते मोना. आणि ती भाऊ भाऊजाई तर खरं खरंच चांगले आहेत. पाय ना आता त्या पोरीचा किती आट काढून राहिले. आता किती वर्षापासूनची मनीषा त्या इंदोरमध्ये आहे त्या भावाच्या घरी, पण ती भाऊजाई बी किती चांगलं वागून राहिली पाय बरं मनीषाले. आणि कधी कोण्या गोष्टी तकलीफ दिली का त्या भाऊजीने मनीषाले? नाही. शाळाही शिकून राहिली, वागूनही राहिली, सगळं चांगलं आहे. मग असं कशाले म्हणतं आ? म्हणजे भाऊजाई आहे पण आई नसून आईची उणीव तिनं म्हणजे कधी भासू दिली नाही ना तुले. मग चांगली आहे ती भाऊजाई. हो शांताबाई, खरंच नाही भाऊजाई लई चांगली आहे. का हो शांताबाई, बबिता गेली का मला गे रक्षाबंधनले तिच्या आईच्या घरी? अहो हो ना, गेली ते. पिंकीनं राखी बांधली बबन्याले आणि म्या मुरली भाऊली बांधली. आता म्हटलं इंदुबाई नाशाबाई येतीन तेव्हा येतीन बाई, पण आता आपल्या घरात राहून राहिले तर बांधा म्हटलं मुरली भाऊली राखी. कसं मग पुन्हा हात चांगला दिसते का रक्षाबंधनाच्या दिवशी माणसाचा, म्हणून बांधून दिली. पिंकीनं बांधली, मी बांधली, मग पिंकीनं बबन्याला बांधली, मग बबितांना येईले बांधली बबन्याच्या बाबाले, आणि मग गेलच्या भावाच्या घरी ते. हो ना हो ना, चांगलं झालं ना बाई गेली तर. झालं तिचं घराचं बांधकाम का आता? आता स्लॅबच आहे नाही, स्लॅब लेवलला आला आता, लेंटर लेवल झाली तिची समजा, स्लॅब लेवलला आला आता घर नाही. आता तिथून आली की स्लॅबच टाका लागते मग. हो, झालं आता स्लॅब लेवल तिचं, आता स्लॅबच पडते बस. आता एखादा चांगला दिवस पाहून स्लॅब ठरवून घेऊ. हो शांताबाई, खरंच एखादा चांगला दिवस पाय, गुरुवार गुरुवार पाय आणि बस स्लॅब टाकून घ्या आता. कसं मग स्लॅब टाकला की मग कसं त्या निघायला 20-25 दिवस लागतातच ना, मग अजून लेट लेट होते आणि पाण्या पावसाचं कसं करून घ्या मग. आता आता काय समजा पावसाळा राहिला आता, आता गणपतीत बसतात पुढच्या महिन्यात, होऊन जाते तिचं घर दिवाळीपर्यंत ओके होऊन जाते. हॅलो, हो हॅलो अजय बोल, काय म्हणतं?
हॅलो मम्मी, मामा आले, मनीषा दीदी आली, ये ना घरी ये ना.
अरे आले का मामा, आले काय? बरं बरं, मनीषा आली काय? बरं बरं बेटा, आली आली आली, हो आलीच.
आला का व मोना, भाऊ आला का ते? हो शांताबाई, माझ्या भाऊ आला, मनीषा आली. बरं येतो शांताबाई मग मी. हा हो ये, मी चालली आता. बबनाचे बाबा आले की मी निघतो आता.
आई, आई, बाबा कुठे गेले बाई? कोणीच नाही का घरी? आजी, आजी, मी आली ना आजी. जगण्या, दिदू कुठे गेले? हो हो माय बाई, दोघी माय लेकी आल्या का? या माय बाई, या या. अ बाई, मामा येऊन राहिलता ना बाई घ्याले व पिंकू बाई, मामा येऊन राहिलता ना घ्याले. तेच तर माय म्हणे, माय बाई येऊ नको रे, येऊ नको. हा मामा गेला आता बाहेर. आणि आबा असतील ना वट्यावर बसेल मारुतीच्या देवळा समोर. दिसले का तुले? आ आबा असतील तिकडे हनुमानजीच्या देवळासमोर बसेल. मामा गेला बाहेर आणि जगण्या आणि दिदू खेळून राहिले बाई बाहेरच. आबाच्या संगच गेलते दोघं जण. येते नसते आता. या बसा. अ बाई, मी येतो ना एकटी आता. कशाला त्या धनंजयाला त्रास देतो विनाकारण, घ्यायला जा नाही करा. माई का पहिली राखी आहे का? नाही, येतो मी एकटीच. वहिनी, वहिनी कुठे गेली? गेली त्याच्या भावाला राखी बांधायला? नाही व, हाय ना ते, हाय ते. आणि जातो जातो करे बाई म्हटलं, अन थांब आता, बबिता येते मग जातो. ते बाई म्हणायची हाय, तुला सांगतो. ते का आपल्या म्हटलं ऐकते काय? पण त्यानं धनंजयनं चांगलं दिलं हे केलं. थांब म्हणे माझी बहीण येऊ दे म्हणे, उद्या म्हणे माझ्या रक्षाबंधन, मग जातो म्हणे. नाही तर तिथं चालली होती सकाळूनच. आणि तिचा भाऊ काही आला नाही बाई तिला घ्यायला. अन म्हणते बाई फोन आला म्हणून, आला असेल तर काय माहिती फोनवर, आपल्याला काही माहीत नाही. आपल्याला काही फोन नाही ना, आपण काही लक्ष देत नाही, तुला तर माहीत आहे. आणि काय माहीत बाई, तीच तिला माहीत आहे ना, घरात आहे ना ते. बसा ना तुम्ही दोघी मायले की. दे ना मग आवाज दे ना वहिनीले, आवाज दे. रंजना, अ रंजना, पाणी आणो बाई. बबिता आली, पिंकी आली.
ओ my बाई हो, आल्या का माय बाई दोघी मायले की? हो आत्या बाई, हो आणतो आणतो. माय बाई, आल्या का ननद बाई? या. आली का हो पिंकी? आ आली का मामाच्या घरी? माय बाई, आ एक राखी एक राखी नाही, एक भाऊ बी सोडत नाही तुम्ही दोघी मायले की व. दर रक्षाबंधन दर भाऊ बीजले हजरच हजरच. आणि ती वक्तावर आ आता एखादा रक्षाबंधन सोडलंही पाहिजे. मामा काही एवढा तालेवान नाही आहे म्हटलं पिंकी या की हरवर्षी दरवर्षी तुम्हाला साडी घेत जाईन. हा रक्षाबंधनला न्यारीन, त्या दिवाळीला न्यारी, एवढा काय पैशावाला आहे का मामा? आणि जसं सोडले पाहिजे एखादा सण. आणि काय बिघडते आता? ते आईले तर गावातले भाऊ आहेत हो. हा मानेल भाऊ आहेत ना ते आईचे, मग त्याच भावाले बांधा. आता जरुरी आहे सख्या भावाले बांधलंच पाहिजे म्हणून? पण नाही ना, हर रक्षाबंधनले आणि हर भाऊबीजले हजरच म्हणजे साडी पैसे. आ आता काय लागत नाही बाई.
कशी बोलतो नाही आ कशी बोलतो? अहो दोघंच तर बहीण भाऊ आहेत व. हा दोघंच बहीण भाऊ आहेत. आता भावाला बहीण राखी बांधायला नाही जाईन तर काय? आता मानेल भाऊ किती गई असले बाई गावातले, पण सख्या भावाची सर येते काय? आणि सख्खा भाऊ आहे ना तिले. कशी बोलून राहिली रंजना तू? हा कुकडे बोलून राहिली, कुणीकडच्या कुणीकडे बोलून राहिली तू? काही बोलत राहतं. आम्ही हाव ना अजून जिवंत, आम्ही मेलो काय? आम्ही देखो कशी बोलते बिचारी तू. आम्ही मेल्यावर नातं लावशील की नाही बा माया पोरी संग?
माय बाई, आ बातच लगे अंगावर येता बाई तुम्ही, बातच अंगावर येता. जसं काही म्हटलं तुमच्या लेकी बातच तुम्हाला जरा असं चिरून घेस तसं काही हे होतात तुमच्या अंगात. हा आता काय झालं म्हटलं तर बरोबरच तर म्हटलं. आता किती खर्च होऊन राहिला. आता तर गेल्या माय बाई त्या, आता तर गेल्या साडी नेसून, आता आल्या डबल अजून, म्हणजे हाय की नाही खर्च आणि माय जायचं राहिलं.
वहिनी, काहीच नाही पाहिजे मला, काहीच नाही पाहिजे मला. पण वहिनी, रक्षाबंधन आहे आजचं, माया भावाले राखी बांधायचा अधिकार नका तुम्ही चिनू मायाकडून. हां, काही नका टाकू मला, एक रुपया नका टाकू. मला कशाची आशा नाही आहे वहिनी, फक्त राखी बांधू द्या फक्त मला. बस राखी बांधली की जातो मी.
हट्ट माय बाई, मी काले माहिती तुमचा अधिकार छिनू माय तुमच्या भावाचा राखी बांधायचा. बांधा ना माय, एक कायले 100 राखी बांधा तुमच्या भावाले. मला काय करावं लागते माय बाई, असंच नाही म्हटलं आपलं. अरे काय करावं लागते.
बाई बबिता, तू काही मनात नको लावून घे तिचं. आणि ती तिच्या मनात काही नाही, ती तशी बोलते फक्त. तुला तिचा स्वभाव माहिती आहे की नाही कसं आहे तर? हां, तिच्या मनात काही नाही आहे.
हो बाई, माझ्या मनात काही नाही आहे बरं बाई, मी असं आपलं म्हटलं.
आई, तू नको घेऊ टेन्शन, मला काही वाटत नाही. आणि दादा, मला माहीत आहे ना आता काय, मला काय आता माहीत नाही का, आजचं थोडी नाही की हमेशाच तसं आहे. तू नको घेऊ टेन्शन. बरं, धनंजय कधी येते? वहिनी, लावा ना फोन, लावा ना धनंजयले. मग कसं पटकन राखी बांधतो आणि पटकन निघून जातो. नाही हो बाई बबिता, कशी काय निघून जातो? आताच तर आली. नाही नाही, रातभर तर आहे, सकाळून जाजो मग. आई थांब ना आई, मला पहिले राखी तर बांधू दे, मग सांगेन तुला मी कधी जायचं तर. मग आताच नको हे करू बरं. आणि फोन लावा वहिनी, फोन लावा बरं दादाले पहिले.
हो, लावतो ना फोन तुमच्या भावाले लावतो. आणि माय बाई वंस माय बाई साडी लगे मेहंदी बांगड्या, हां लयच तोर आहे माय बाई. पिंकी नवीन फराक अजून तर झाले नाही तुमचं घर बांधणं, पहिलेच तुम्ही वाटून थोडं झाले. आणि साडी तुमची आहे का शांताबाईची आहे?
नाही वहिनी, साडी माहीच आहे, शांताबाईची नाही आहे. एवढी काही नटून थोडं नाही आली बाई मी, साडी नेसली फक्त. आणि मेहंदी मेहंदी तर आता सगळ्या बायांना काढली आणि तर गल्लीत तर मग जसं माझ्या हाताने काढून दिली बस, दुसरं काही नाही बा. नटून थोडून कशाला येऊ. बरं लावा ना वहिनी फोन लावा ना, मग कसं लवकर जात चालली जातो मग माझ्या घरी मी राखी बांधली की.
हे पा बाई, मी तुम्हाला असंच म्हटलं, नाही तर भरसान माझ्या भावाचे कान. हां हां, ते सांगू नका म्हटलं यातलं, असं म्हटलं म्हटलं मी ते जर तुम्हाला काही तुमचा होता माहिती आहे मग कसं आहे तो. हां तेच म्हटलं. हं काही नका गोट नका करू त्याच्या बाशी.
नाही वहिनी, आजपर्यंत कधी काही म्हटलं नाही मी त्याला. याच्या पुढेच कशाला काय म्हणू मी? मी नसतं म्हणत, इकडून तिकडे मला नाही जमत ते करणं. तुम्ही नका घेऊ टेन्शन, काही नका काळजी करू तुम्ही, मी काही नाही म्हणत त्याला.